सध्या सर्वत्र तापमानात विक्रमी वाढ होत असल्याने उकाड्याने नागरिक हैराण होत आहेत. त्यातच विद्युत महामंडळाच्या सततच्या वीज खंडित करण्याच्या प्रकारामुळे नागरिक आणखीनच त्रस्त होत आहेत. घणसोली गावात पुन्हा एकदा अठरा तास वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. बुधवारी रात्री अकरा वाजता वीज पुरवठा खंडित झाला, तो गुरुवारी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास सुरू करण्यात आला. धक्कादायक बाब म्हणजे घणसोली गावात तीन दिवसांपूर्वीच तब्बल वीस तास वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. विजेची मागणी वाढत असल्याने केबल स्फोट झाल्याचे कारण सांगण्यात येत आहे. तीन दिवसांपूर्वी घणसोली गावातील बहुतांश ठिकाणी वीस तास तर दोन दिवसांपूर्वी ऐरोली येथे दहा तास वीज खंडित करण्यात आली होती. तर बुधवारी रात्री अकराच्या सुमारास पुन्हा घणसोली गावातील शिवाजी तलाव परिसरात वीज पुरवठा खंडित झाला होता. तर काही ठिकाणी सकाळी पाच वाजता वीज पुरवठा खंडित झाला. हा वीज पुरवठा गुरुवारी साडेपाचच्या सुमारास सुरळीत करण्यात आला, अशी माहिती येथील रहिवाशांनी दिली आहे. महावितरणचा ओंगळ कारभाराचे दर्शन यामध्ये गेल्या काही दिवसांपासून सातत्याने होत असून याचा सर्वाधिक फटका घणसोली आणि ऐरोली भागाला बसत आहे. घणसोली गावातील वीज वाहिन्या या सिडकोकालीन जुनाट कमकुवत झाल्या आहेत. पंचवीस ते पस्तीस वर्ष जुन्या वीज वाहिन्या, त्यात अनेकदा रस्ते खोदणे, सिमेंट काँक्रिटीकरण, डांबरीकरण होत असल्याने केबल्सची अवस्था आणखी खराब होते. यामुळे या केबल्स जादा विजेचा भार सहन करू शकत नाहीत. याने ठिकठिकाणी छोटे छोटे स्फोट होऊन केबल जळते. अशा ठिकाणची अनेक वर्षांपासून तात्पुरती दुरुस्ती होत असल्याने आता केबल्स जादा वीज भार सहन करू शकत नाहीत. नवी मुंबई सोबतच ठाणे, डोंबिवली, कल्याण, बदलापूर, अंबरनाथ येथीलही काही भागात विद्युत पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांचे हाल झाले. शाळकरी तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या अभ्यासावरही याचा परिणाम होत आहे. काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत. भार नियमनाचा विद्यार्थ्यांच्या तयारीवर परिणाम होत असल्याच्या तक्रारी विद्यार्थ्यांकडून केल्या जात आहेत. बुधवारी मध्यरात्री बदलापूर, अंबरनाथ आणि नवी मुंबईतील काही भागात विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला होता. कळंबोली येथेही काही भागात विद्युत पुरवठा खंडित झाला होता. यासोबतच ठाणे शहरातील कोकणीपाडा, लोकमान्य नगर परिसरात विजेचा लपंडाव सुरू होता. डोंबिवली, कल्याण शहरामध्ये ठिकठिकाणी विद्युत पुरवठा तांत्रिक कारणांमुळे खंडित करण्यात आला होता. विद्युत महामंडळाचा हा विजेचा लपंडाव कधी संपतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.